जय शिवाजी, जय जय शिवाजी, जय जय शिवाजी, जय.
पीपल्स हेल्पलाईन आणि भारतीय जनसंस्थेच्या पुढाकाराने आज या नगरच्या हुतात्मा स्मारकामध्ये दिवंगत निवडणूक आयुक्त, भारताचे निवडणूक आयुक्त टी एन शेषन यांना भारतीय लोकशाही रत्न म्हणून आम्ही मानवंदना दिलेली आहे, राष्ट्रीय मानवंदना दिलेली आहे. आपण आपल्याला माहीत आहे की टी एन शेषन हे निवडणूक आयोग होण्याच्या अगोदर, आयुक्त होण्याच्या अगोदर बिहारमध्ये मोठ्या प्रमाणे मतपेट्या पळवल्या जायच्या, कोणाच्या नावावर कोणी मतदान करायचं आणि सगळ्या काही गडबडी व्हायच्या. त्याच्यामधून खासदार आमदार सहजासहजी निवडून यायच्या. ज्याच्याकडे पैसा होता, ज्याच्याकडे मसल पॉवर होती, त्यांचा आमदार खासदार मागच्या दाराने नक्की होणं त्यावेळेला शक्य होतं. पण भारतामध्ये आचारसंहिता लागू केली, निवडणूक आचारसंहिता लागू केली आणि फार मोठं नियंत्रण आलं. कायद्याचं राज्य खऱ्या अर्थाने लोकशाही प्रक्रियेमध्ये आलं आणि म्हणून या ठिकाणी शेषन साहेबांचा सन्मान देशातील तमाम जनतेच्या वतीने, एकशे चाळीस कोटी लोकांच्या वतीने आपण या ठिकाणी केलेला आहे. परंतु त्याच वेळेला आज आपण बघतो आहोत कुठंतरी काहीतरी हेलिकॉप्टरमध्ये कुठल्या तरी पुढाऱ्यांच्या बॅगा तपासायच्या, खोटं नाटं काहीतरी शूटिंग करायचं, रेल्वे स्टेशनवर जायचं, रिक्षा चालक रिक्षावाले जे आहेत त्यांचे खिसे तपासायचे, येणारे रेल्वेमधून उतरणारे जे गरीब मजूर आहेत त्यांचे खिसे तपासायचे, आमच्यासारख्या लोकांविरुद्ध कुठेतरी खोडे खोटे खटले बांध दाखल करायचे, अनेक लोकांना जिल्ह्याच्या बाहेर काढायचं. हे आजचं जे निवडणूक आयोग आहे त्यांचा हा सगळा काही लबाडीचा धंदा चालू आहे. सध्याचे सत्ता सत्ताधीश जे आहे त्यांच्या ताटाखालचं मांजर सध्याचं निवडणूक आयोग झालेलं आहे. आणि या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की आज तीन हजार ते पाच हजाराच्या भावाने मतं खरेदी केले जातात, हजारोच्या संख्येने लोक पंक्ती बसतात, जेवणावळी चालू आहेत. हे निवडणूक आयोगाला दिसत नाही का? हे निवडणूक आयोगाला दिसत नाही का? ज्या ठिकाणी रांगोळ्या कुठेतरी मेहंदी याच्यावर खर्च केला जातो, कोट्यावधी रुपये खर्च केले जातात, हे दिसत नाही का? म्हणून निवडणूक आयोग जे आहे हे टाळ्या वाजव वाजवणारा आयोग आहे आणि म्हणून या सध्याच्या निवडणूक आयोगाला हे पगार हमीवरचा पांढरा मखात्या म्हणून आम्ही या ठिकाणी घोषित केलेले आहे. पांढरा म्हणजे पांढरा हत्ती आणि मखात्या म्हणजे होईल ते होऊ दे, मला काय त्याचं, अशी परिस्थिती आज या देशामधील निवडणूक आयोगाची झालेली आहे. म्हणून या देशातील लोकशाहीला फार मोठा धोका निर्माण झालेला आहे. आणि ज्या आज देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये आज आपण जी परिस्थिती बघतो आहोत की जे सत्ता पेंढारी आहेत, सत्ता पेंढाऱ्यांनी मसल पॉवरच्या मदतीने ताबेमारी करून आणि या देशामध्ये इथं महाराष्ट्रामध्ये आमदार निवडण्याचा जो घाट घातलेला आहे, याच्यामधून फक्त एकच गोष्ट आहे, ती म्हणजे काय, कुबेरशाही महाराष्ट्रामध्ये येते आणि याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी शेषन साहेबांना सन्मान केलेला आहे. महात्मा गांधीजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार, त्यांच्या प्रतिमेला हार दाखल करून आम्ही हुतात्मा स्मारकावर फुलं वाहिलेले आहे. आणि या लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी आम्ही जीवाच्या आकांताने लढत आहोत. लोकांनी आम्हाला साथ दिली पाहिजे. म्हणून ढबू मखात्या ओळखा, शेजाऱ्याला कळवा, सत्ता पेंढारी ओळखा, शेजाऱ्याला कळवा. जय शिवाजी, जय डिचुकावा. धन्यवाद.